मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनी मित्रांनो ह्या अगोदर सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला अशी चर्चा बघायला मिळेल की मार्केटमध्ये पैसा लावल्यानंतर एका वर्षामध्ये दुप्पट कसा होईल किंवा कोणते शेअर असे आहेत की जे मार्केटमध्ये एका वर्षामध्ये पैसा दुप्पट करू शकतात, त्याचं उदाहरणासहित स्पष्टीकरण त्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही बघू शकता. चला आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे जवळपास फ्लॅट बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्रेपन्न अंकाची घसरण बी एस ई सेन्सेक्समध्ये ते एकवीस अंक प्लस निफ्टी फिफ्टी आहे. चारशे त्रेचाळीस अंक मायनस निफ्टी बँक आहे आणि चारशे सत्तर अंक प्लस हे निफ्टी मिड कॅप हंड्रेड आपल्याला पाहायला मिळते. सेन्सेक्स निफ्टी फ्लॅट बंद झाला. निफ्टी बँक सुमारे एक टक्के घसरला. एफ एम सी जी आणि फार्मा आज वाढलेले आहेत. H D F C bank शेअरच्या मोठ्या घसरणीमुळे सेन्सेक्स आणि निफ्टी आज पाच जुलै रोजी जवळपास सपाट बंद झाले. तथापि मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकात विक्रमी कामगिरीचा कल आजही कायम राहिला. त्यामुळे गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे अडीच लाख रुपयांची कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. आज आपण बघणार आहोत चार शेअर्स. त्याच्यामध्ये पहिला आहे ड्रीम फॉल्क सर्व्हिसेस. चारशे ऐंशी रुपयावर हा ट्रेड करत आहे. आज तो पॉईंट अठ्ठावीस टक्के मायनस झालेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर दोन हजार पाचशे सात करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते. स्मॉल कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी जो आहे छत्तीस पॉईंट पाचचा आहे. आर ओ सी सेहेचाळीस आणि आर ओ ई चौतीस पॉईंट नऊ, जवळपास पस्तीस. हे दोन्हीही चांगले आहेत आणि पी पण कंपनीचा जास्त नाही. फेस व्हॅल्यू दोनची आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस चार पॉईंट एकोणास पन्नासची पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग सहासष्टची आपण बघू शकतो. इथं बघितलं तर आपल्याला पी हा मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेला पाहायला मिळते. पी जो एकोणचाळीस पॉईंट एकचा आहे तिथंच हा पी ट्रेड करत आहे. पण ह्या कंपनीचे ई पी एस हे वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. ई पी एस वाढलेले आहेत. हे क्वार्टर कमी झालं म्हणून आपल्याला प्रॉफिट तिथं मायनस चार पॉईंट पाहायला मिळालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता हे प्रॉफिट त्यामुळं आपल्याला इथं कमी झालेलं पाहायला मिळत आहे. ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. हिचे सेल्स जर पाहिले तर दोनशे अठ्ठेचाळीस करोडचे सेल्स आहे मार्च दोन हजार एकोणीसला आणि अकराशे पस्तीसपर्यंत करोड अकराशे पस्तीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर पंधरा करोडचं नेट प्रॉफिट एकोणसत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. मागच्या वर्षी ते त्र्याहत्तर होतं, म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ ही मायनस पाहायला मिळत आहे.
इथं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर आपल्याला डबल डिजिट तर मिळते, पण तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर एकशे सेल्स ग्रोथ जर पाहिली तर एकशे एकवीस टक्क्याची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ तीनशे टक्क्याची आहे. इथं शेअर अजूनही चालू वर्षामध्ये चाललेला नाही, मायनस सत्तावीस टक्के आहे. म्हणजे हा शेअर आपल्याला इथं चांगला पैसा बनवून देऊ शकतो, कारण हिचं प्रॉफिट आपल्याला चांगलं पाहायला मिळत आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व बघू शकता, इथं रिझर्व आहे दोनशे सव्वीस करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त सहा करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आपल्याला अडतीस पॉईंट बावन्न म्हणजे जवळपास एकोणचाळीस टक्क्याचं डिस्काउंट इथं आपल्याला वरून डिस्काउंट आपल्याला कंपनीवर मिळत आहे. आणि चार्ट जर बघितला तर चार्ट जिथं कंपनी लिस्ट झाली होती इथं त्याच्याही खाली कंपनी आपल्याला इथं ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. कंपनी सध्या चारशे ऐंशीच्या आसपास ट्रेड करत आहे आणि हा जो रेजिस्टन्स होता इथं इथं तोच इथं सपोर्ट झाला, इथं सपोर्ट झाला, इथंही तो सपोर्ट घेतोय, सपोर्ट जवळच कंपनी ट्रेड करत आहे. त्यामुळं कंपनी सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. वरून चांगलं डिस्काउंट आहे, कंपनी छोटी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि कंपनी सपोर्टवर मिळत आहे आणि कर्जमुक्त असलेली आहे, तर ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे केसॉल इंडिया. I T क्षेत्रामधले ही कम काम करते. अकराशे सत्तावन्नवर ट्रेड करत आहे. दोन पॉईंट चोवीस टक्के आज वाढलेली आपण इथं बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त तेराशे बहात्तर करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर चाळीसचा आहे. आर ओ सी एक एकशे सत्त्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस आणि फेस व्हॅल्यू दहाची. R O C R O E हे दोन्हीही ह्या कंपनीचे जबरदस्त पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू दहा आहे म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सदोतीस पॉईंट सहाची आहे, अठ्ठावन्न पॉईंट नऊ म्हणजे जवळपास एकोणसाठ टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीची ई पी एस बघा मस्त वाढलेले आहेत. E P S continue profit generate करत आहे कंपनी, म्हणून ई पी एस पण कंटिन्यू वाढत आहेत. मिडियन पी आहे त्याच्यापेक्षा थोडासा वर कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे कंपनीचा तेहतीस पॉईंट तीनचा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही कंपनीसुद्धा आपल्याला ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च दोन हजार सोळापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो, जे इथं दोन हजार सोळा आहे, दोन करोडचे होते ते आता एकशे आठ करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट सुरुवातीला zero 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 म्हणजे दोन हजार एकोणीसपर्यंत प्रॉफिट कंपनीला नव्हतं, ते वीसला कंपनीला एक करोडचं प्रॉफिट झाले, ते आता चौतीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे चौतीस पट प्रॉफिट झालं फक्त पाच वर्षामध्ये. आणि म्हणून सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता, डबल डिजिट तर आहे पण चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर पाच वर्षाची एकशे ब्याण्णव टक्क्याची पाहायला मिळते. आणि इथं तीन वर्षामध्ये शेअर चालला आहे सदुसष्ट टक्के आणि एक वर्ष एक वर्षामध्ये सव्वीस टक्के, म्हणजे अजूनही ह्या शेअरमध्ये आपल्याला ग्रोथ मिळू शकते. अजूनही हा आपला पैसा हा शेअर बनवू शकतो. रिझर्व जर बघितलं तर बारा करोडचं रिझर्व आहे, इथं बघू शकता. आणि कर्ज जर पाहिलं, हे कर्ज आहे झिरो करोडचं कर्ज आहे कंपनीकडे. कंपनीनं कधीही एक रुपयाही कर्ज घेतलेलं नाही, इथं बघू शकता. कंटिन्यू झिरो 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 पाहायला मिळते. तर ही एक चांगली गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळते. डिस्काउंट जर पाहिलं तर पंधरा पॉईंट तीन टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीचं आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता पंधरा पॉईंट तीन टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला मिळत आहे. चार्ट जर बघितला तर हा सपोर्ट वारंवार इथं सपोर्ट घेतलेला, हा रेजिस्टन्स आहे, दोन्हीच्या मध्ये जवळपास कंपनी ट्रेड करत आहे. जर सपोर्टवर आली हजाराच्या आसपास तर गुंतवणुकीची तर चांगली संधी राहीलच, पण ही कंपनी तुम्ही सोडायला नाही पाहिजे, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. सध्याही अजून काही जास्त वर गेली नाही, अकराशे सत्तावन्नवर कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर आहे शीश इंडस्ट्रीज, एकशे तेहतीस रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आज पॉईंट चौतीस टक्के ही मायनस झालेली आहे. मार्केट कॅप फक्त चारशे बहात्तर करोडचा आहे. पी जर पाहिला तर छप्पनचा आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट तीन, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सत्तेचाळीस पॉईंट एकची आहे आणि पासष्ट पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघा, ई पी एस इथपर्यंत चांगले वाढले, पण हे चार चार क्वार्टर खराब गेले होते, पण आता ई पी एस चांगला वाढलेला आपण बघू शकतो. म्हणजे ह्या क्वार्टरमध्ये कंपनीनं प्रॉफिट चांगलं जनरेट केलं आहे. त्यामुळं काय झालं की पी जो ओव्हर ट्रेड करत होता इथं, तो खाली आलेला आहे इथं, म्हणून मीडियम पीच्या ज जवळ कंपनी ट्रेड करत आहे. तर त्यामुळं गुंतवणुकीची एक चांगली संधी आपल्याला ह्याच्यामध्ये मिळू शकते. सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो, जे की झिरो झिरो होते ते आता पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट इथं बघू शकतो मायनस पॉईंट झिरो दोन ते होतं, तर ते आता आठ पॉईंट त्रेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, डबल डिजिट आहे, चांगली आहे. आणि गुंतवणूकदाराला पाच वर्षात शहाऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आणि तीन वर्षात त्र्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर जरी बनवला तरीही एका कोटी एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी होतात. तर हिनं त्याच्याहीपेक्षा जास्त पैसा बनवलेला आपल्याला इथं पाहायला मिळू शकतो. रिझर्व पाहिलं, इथं रिझर्व आहे चोवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त तेरा करोडचं कर्ज कंपनीवर आहे, म्हणजे रिझर्वपेक्षा कर्ज जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर सोळा पॉईंट सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. इथं बघू शकता सोळा पॉईंट सव्वीस टक्क्याचं वरून आपल्याला डिस्काउंट आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी जवळपास सपोर्टवर आहे. वारंवार हा सपोर्ट घेऊन कंपनी वर चा जात आहे आणि जवळपास कंपनी सपोर्टच्या जवळच ट्रेड करत आहे. एकशे सत्तावीस अठ्ठावीसचा सपोर्ट आहे आणि कंपनी एकशे बत्तीसवर ट्रेड करत आहे.
तर ही कंपनी अजून दोन चार दिवस खाली आली नाही तर एकशे बत्तीसचा सपोर्ट इथं येऊ शकतो. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करा, ही कंपनी सपोर्टवर तुम्हाला मिळत आहे. पुढची कंपनी आहे टाटा टेक्नॉलॉजी. एक हजार अकरावर ही ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. पॉईंट सोळा टक्के आज ही वाढलेली आहे. मार्केट कॅप चाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी साठचा आहे. आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट तीन, आर ओ ई एकवीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ आठ पॉईंट सत्त्याऐंशीचे पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग पंचावन्न पॉईंट चारची असलेली आपण बघू शकतो. कंपनी लिस्ट झाल्यापासून कंटिन्यू खाली ट्रेड करत आहे, म्हणजे मायनसमध्ये आहे. फक्त तीन क्वार्टर झालेत. हे क्वार्टर जरा चांगलं आलं, हे दोन्ही क्वार्टर सारखेच होते. आता ह्या क्वार्टर चांगला आल्यामुळं पी एकदम खाली आलेला आपण इथं बघू शकतो. मीडियन पी जो आहे तो सत्तर पॉईंट पाचचा आहे. त्याच्या खाली कंपनी जवळपास साठच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ही कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड ह्या क्षेत्रामध्ये बसणारी आहे आणि जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे. सेल जर बघितले तर दोन हजार नऊशे बेचाळीस करोडचे सेल्स आहेत, आता पाच हजार एकशे सतरा करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट तीनशे त्रेपन्न करोडचं सहाशे एकोणऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आहे, बघू शकता. आणि इथंही आपल्याला चांगले सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. नवीन लिस्ट झाल्यामुळे इथं आपल्याला काही दिसत नाही आहे. जेव्हा कंपनीला दोन तीन वर्ष होतील तेव्हा आपल्याला तिथं आकडे पाहायला मिळतील. रिझर्व जर बघितलं तर तीन हजार एकशे चाळीस करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त दोनशे सत्तावन्न करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळेल. जेव्हा लिस्ट झाली तुम्ही इथं बघू शकता तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ही लिस्ट झालेली आहे इथं आणि तेव्हापासून कंपनी आपल्याला डाऊन ट्रेंडमध्ये पाहायला मिळत आहे अशी. आता ह्या कंपनीवर डिस्काउंट जर जे आहे ते तेवीस पॉईंट आठ टक्क्याचं आपण इथं बघू शकतो, म्हणजे तेवीस टक्केवरून आपल्याला कंपनी ही सूट मिळत आहे. चार्ट बघा, चार्ट बघितला तर लक्षात येईल जवळपास नऊशे पंच्याऐंशी ऐंशीच्या आस पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास कंपनी आलेली होती. तिथून आता एकशे एक हजार दहावर ट्रेड करत आहे. ज्यांना रिव्हर्सल पाहिजे असेल, वर गेल्यानंतर थोडी कंपनी घ्यायची असेल तर त्यांनी अकराशेच्या वर गेल्यानंतर खरेदी करायला पाहिजे. पण ज्यांना बॉटम फिशिंग करायचे असेल ते सध्याही कंपनीला खरेदी करू शकतात. इथूनही चांगला पैसा ही कंपनी बनवून दे बनवून देऊ शकते, कारण ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथही चांगली आहे, सेल्स ग्रोथही चांगली आहे. मित्रांनो, ह्या चारही कंपन्या आपण अभ्यास म्हणून बनवलेल्या आहेत. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.